राज्याच्या ग्रामीण राजकारणात चैतन्य निर्माण करणारी आणि स्थानिक समीकरणे बदलण्याची क्षमता ठेवणारी महत्त्वपूर्ण घोषणा झाली आहे. नगर परिषदांच्या प्रभाग रचना कार्यक्रमाची चर्चा सुरू असतानाच आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकासाठीचा सविस्तर सर्कल रचना करण्याचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. राज्याचे सहसचिव व्ही एम भरोसे यांनी हे आदेश जारी केले असून या निवडणुका येत्या चार महिन्याच्या आत पूर्ण करण्याचे बंधन घालण्यात आले आहे. या निर्णयामुळे यंदाची दिवाळी राजकीय फटाक्यांच्या दणादणात साजरी होण्याची दाट शक्यता निर्माण झाली असून गणेशोत्सवाच्या मुहूर्तापासूनच राजकीय वातावरण तापायला सुरुवात होणार आहे. मिनी मंत्रालय अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजल्याने राजकीय कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे उधाण आले आहे, तर इच्छुकांच्या मोर्चेबांधणीलाही वेग आला आहे. नियमांनुसार कार्यकाळ संपल्यापासून चार महिन्याच्या विहित मुदतीत या निवडणुका घेणे आवश्यक आहे. याच पृष्ठभूमीवर आता जिल्हा परिषदांसाठी गट आणि पंचायत समित्यांसाठी गण यांची संख्या आणि प्रभाग रचना नव्याने निश्चित करण्याची किचकट पण अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया गतिमान झाली आहे. या सर्कल रचनेमुळे अनेक विद्यमान लोकप्रतिनिधींच्या मतदारसंघामध्ये बदल होण्याची शक्यता असल्याने अनेकांची धाकधूक वाढली आहे, तर काही जण सोयीस्कर मतदारसंघ तयार होण्याच्या आशेवर आहेत. सर्कलची रचना एकने कमी होणार आहे. ग्रामीण राजकारणात नवे वारे. ऑगस्ट महिन्यापर्यंत प्रभाग रचना अंतिम होणार असल्याने त्यानंतर कोणत्याही क्षणी प्रत्यक्ष निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊ शकतो. यामुळे यंदाच्या दिवाळीत खऱ्या अर्थाने निवडणुकीचे फटाके फुटणार असून राजकीय पक्षांच्या बैठका, संभाव्य उमेदवारांची चाचपणी आणि मतदारांना आकर्षित करण्याच्या प्रयत्नांना गणेशोत्सवापासूनच वेग येणार आहे. गेल्या तीन वर्षांपासून या निवडणुका प्रलंबित असल्याने ग्रामीण विकास कामावरही परिणाम झाला होता. आता या निवडणुकांमुळे स्थानिक नेतृत्वाला नवी संधी मिळणार असून ग्रामीण राजकारणात नवे वारे वाहण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे जिल्ह्यासह संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. कारण विधानसभेतील प्रचंड यशानंतर महायुतीसाठी ही निवडणूक आपले यश कायम राखण्याचे आव्हान राहणार आहे, तर विरोधी महाविकास आघाडीला या निवडणुकीतून आपले अस्तित्व कायम राखायचे आहे. मागच्या निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते सुनील केदार यांच्या गटाने निवडणुकीत विजय मिळवला होता. परंतु विधानसभेतील पराभवानंतर केदार व त्यांच्या समर्थक आत्मचिंतन करून नवी रणनीती आखणार अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे. निवडणुकांचा हा संपूर्ण कार्यक्रम अत्यंत काटेकोरपणे आणि दिलेल्या मुदतीत पूर्ण करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने प्रभाग रचना अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी. तसेच प्रभाग रचनेचा कार्यक्रम आणि वेळापत्रक विहित वेळेत प्रसिद्ध करावे, असे स्पष्ट निर्देश सहसचिवांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या पत्रात दिले आहेत. यावरून निवडणूक यंत्रणा कामाला लागल्याचे स्पष्ट होत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर नगरविकास विभागाने राज्यात गेल्या दोन दिवसात महापालिका, नगरपंचायत, नगरपरिषदांच्या प्रभाग रचनांचा कार्यक्रम जाहीर केला. त्यानंतर शुक्रवारी ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषदेसह पंचायत समितीच्या प्रभाग रचनेचा कार्यक्रम जाहीर केला.
त्यामुळे इच्छुकांच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. इच्छुकांकडून आता मोर्चेबांधणी करण्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे बिगुल वाजल्याचे स्पष्ट झाले आहे. नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रभाग रचनेचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांकडून प्रभाग रचनेसाठी या नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.